आणि जर काही बरा वाईट प्रसंग निर्माण झाला असता तर मला शोधावं लागलं असतं. आम्ही दोघं जण शब्द सुचत नाहीत मला.
बाबा, अहो मी तुम्हाला सांगायला येणारच होते.
मग घोडं अडलं कुठे?
तेवढे आईला सांगितलं, आई म्हणाली जा बाबांना सांग.
आणि ते मला माहीतच होतं, कारण मी तुला संमती देणार नाही आणि म्हणून तू आईजवळ रडली असशील. आईला काय, आईचं प्रेम उफाळून आलं, एकुलती एक ना, म्हणून लाडावून गेली आई.
बाबा, बाबा क्षमा करा मला, मी असं काही असं नाही होणार.
बाळे, मी तुझ्यावर रागवत नाही, मी प्रेमापोटी बोलतोय.
बाबा कळतंय हो मला.
कारण एकुलती एक माझी मुलगी, तिच्या केसाला जरी धक्का पोचला ना तरी माझं काय होईल ना हे तुला नाही सांगू शकत.
बाबा, अहो तिथं काय प्रकार घडला माहितीये?
प्रकार
आईची आज्ञा घेऊन मी तिथं गेले, अरण्याच्या ठिकाणी गेले आहे, पण माझ्या साऱ्या मैत्रिणी तुमच्या पुढे निघून गेल्या.
मग बघितलंस बघितलंस तू काय म्हणाली होतीस? सखी जणी सोबतीला आहे. मग ऐन प्रसंगी त्या कुठे राहिल्या?
आई
निघून गेल्यात का?
गेलेल्या वाटेनं पुन्हा आली म्हणून ठीक, आणि वाट चुकली असती, भरकटली असती तर दुसऱ्या कुठल्या तरी गावात जाऊन पोचली असती.
बाबा, अहो त्यांना मी हाका सुद्धा दिल्या, पण त्यांनी काही होऊ दिलं नाही.
मग
पण बाबा मी घाबरले. पण काही क्षण का होईना आपण इथं आलोय ना, आपल्याची वर्णशोभा पाहावी, आणि मी वर्णशोभा पाहण्यात दंग झाले आहे. तेवढे बाबा पाताळ भुवनाचा दानवेश्वर बाबा त्याचा आकार बाबा दिला. मग बाबा
तुझ्या समोर आला, मग तू
माझ्या समोर आला बाबा, आणि मी त्याच्या समोर हात जोडले, विनवणी सुद्धा केली, मी निघून जाते पण ऐकला नाही. बाबा त्यानं माझ्याजवळ लग्नाची मागणी केली.
काय म्हणाली? ही त्याची हिंमत.
बाबा मी त्याला नकार सुद्धा दिला, पण तो काही ऐकला नाही.
मग पुढे
पण बाबा शेवटी त्यानं माझ्या हाताला धरला आणि ओढत धरपडत घेऊन जातो.
तुझ्या हाताला पकडलं, स्वतःची कामभावना पूर्ण करण्यासाठी. असं जर असेल, ज्या नारद दानवेश्वरानं माझ्या मुलीवर हात टाकला तो या जगात मेला होणार. तुम्ही थांबा. तो जर जगला ना, आज ही चांगली दिसली, उद्या आणखी एखादी चांगली दिसेल, अत्याचार करत जाईल.
ओ स्वामी,
सुखासुखी कुणा मुलीला जगताच येणार नाही, फिरता येणार नाही.
अहो तो दानवेश्वर अरण्यात एका जागी आहे का?
शोधून काढीन त्याला.
बाबा तेवढ्यात तेवढे धावा वाचवा संकट समय सहाय्य करा शब्द माझ्या मुखातून बाहेर पडले.
नाही सापडला तुम्हालाही?
मग कोण आलं तिथं?
तेवढ्यात बाबा एका देवमाणसाचं इथं आगमन झालं.
देव. देव तिथं आला. शंभू महादेवा, देव जर आला तर त्या देवाला आणायला होतं, आपण त्याला मकरात बसूया, त्याची आपण पूजा बांधूया, हा गंध अक्षता लावूया.
देव नाही बाबा,
मग त्या देव माणसाला तू देव माणूस
का?
हा देव नाही बाबा, देव माणूस आणि इथपर्यंत आला आणि या साऱ्या संकटातून त्यांनी माझी मुक्तता केली.
अहो
त्या देव माणसाने बाळे, मग ज्याने तुझं शील वाचवलं, शिलाचं रक्षण केलं, माझ्या एकुलत्या एका मुलीचं रक्षण केलं, मग त्या माणसाला तू इथं आणायला नको?
हा. हा. हो. बाबा, त्याला घेऊन आले, द्वारापाशी थांबविलंय.
आणलंयस आणि दरवाजावर ठेवलंय.
हो. बाबा, तुमची आज्ञा झाल्याशिवाय कसं घेऊन येणार?
हा, हे संस्कार, हे संस्कार.
म्हणून नाही आणलं.
आम्हाला विचारल्यावर तू आणणार कशी?
हा.
आणि हे जास्त माझे नाही, हिचे संस्कार.
बा, आता वेळ होईल.
जा लवकरात लवकर.